श्री प्रभु रामचंद्राय नमः. आतिथ्य कराय हनुमंता सुर सांगावी रामकथा, जेणे गुंती पळ न पडे कपिनाथा ते सर्वथा करावे.
ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय संविद्यात्मरूपा देवा तुची गणेशो सकलार्थमती प्रकाशो म्हणे निवृत्ती दास अवधरा जोजी आकार देही आपुले चौफाळून भले वरी वैसव पावले श्री गुरुंची ज्ञानेश्वर महाराज की जे. प्रथमता गुरुवरी ज्ञानेश्वर माऊलीला वंदन करून ग्रामदैवत हनुमानजीला नमस्कार करू, श्रोत्यांचे चरणी नतमस्तक होऊन कथेला आरंभ करू. भगवान प्रभू रामचंद्राची पवित्र अशी कथा आहे, पण आता खूप वेळ झालाय हे आम्हालाच कळायला पाहिजे. तिसरा अध्याय चालू झालाय, 12 वाजायला लागले. लक्ष्मणाला कधी उठवायचं? मी सुद्धा इथं वेळ खात नाही. राजा रावण काय करू लागला? हनुमंत गेलेले आहेत, हनुमंत गेलेले आहेत. काळनेमीच्या पुढे येऊन तो नतमस्तक झाला. ए ए ए माझ्या सख्या, अरे माझ्यावर एवढं संकट आलेलं आहे, या संकटातून मला तू तारण्याचा उपाय कर.
तेथे महासुर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रासी, आपण व्यक्ती साधावी ऐसी जे कपिंद्रासी ते गिळी.
ए ए काळनेमी, तू काय कर, जेणेकरून काहीही उपाय कर, त्या हनुमंताला गुंतवून ठेव.
सावसेदी समीपे सविस्तर जळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर येथे कमी कपिंद्र गोवा.
आणि हनुमंताला गोवण्यासाठी काय करावं लागेल? शीतळ असं सरोवर बनवावं लागेल. चांगल्या प्रकारची तुला झाडं लावावी लागतील तिथं आणि हरिनाम करावा लागेल.
गमन करोनी शीघ्र शक्ती सर्व प्रकारे युक्त शक्ती जेणे मरण पावे मारुती तेथे युक्ती साधा.
काहीही युक्ती कर, पण जेणेकरून हनुमंत तिथं मरण पावला पाहिजे.
मी तो सांग कपट गती ते सव केवळ कपट मूर्ती ते ते माझी काय युक्ती सर्वता मारुती मारावा.
ए काळनेमी, अरे माझ्याकडे एवढं ज्ञान नाही तेवढं ज्ञान तुझ्याकडे आहे. कोणतं? कपट गतीमध्ये तुझ्यासारखा अग्रगण्य कोणी नाही यार, मी काय सांगू?
मरण पावल्या हनुमंत जो मित्र मरेल तरी त्वरित वाचेल विविष्य मरण पावेल रघुनाथ दोघे मृत्यू त्याचे.
ए ए काळनेमी, तुला वर्म सांगू का? हनुमंत जर मेला ना सगळं कार्य आपलं सिद्धीला गेलं. चल.
मरण पावल्या रघुनंदन कैसेनी वाचेल विभीषण सुग्रीव ऐसा प्राण अर्ध क्षण
हनुमंत मेला, लक्ष्मण मरण, लक्ष्मण मेला, प्रभू रामचंद्र मरतील, प्रभू रामचंद्र मेल्याच्या नंतर कुणीच उरणार नाही.
नळले जामवंत तू उत्पत्ती मरतील समजत, एवढा साधेल कार्यार्थ हे जरी हनुमंत मारिला.
हनुमंत मेला रे मेला, वानर देखील राहणार नाही कुणी.
म्हणून धरिले दोन्ही चरण देईन अर्धा राज्य राजा, चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण स्वयं.
ए बाबा ए, अरे मी तुला शरण आलो, पाया पडतो रे तुझ्या. माझ्यावर असं एवढं मरणांत संकट आलेलं आहे, या संकटामधून वाचव बाबा.
मग ग्लानी भाकी भाऊता चरे पडे चरणावरती मागुता, होतसे प्राणांत अवस्था जीवदाता तू होई.
ए काळनेमी, अरे माझा निश्चित प्राण जातोय, अरे माझ्या प्राणाचा राखता तू हो बाबा, मला या संकटामधून वाचव.
ऐसे ऐकला उत्तर दत्कला राक्षसी हृदय खोचला दुर्धर कपट प्रकार भला नोहे.
राजा रावणानं असं म्हणल्याबरोबर त्या काळनेमीला वाटलं, अरे बाप, याच हृदय दचकलं महाराज. राजा शरण आलाय, राजा हात जोडतोय म्हणजे काहीतरी इथं मोठा प्रकार धोक्याचा आहे आणि कपट करणं चांगलं नाही.
कपट करीता हिरण्यकश्यपू खंड विखंड केली वपू तेथे आमचा कोण प्रतापू रुद्र रूपू जिंकावया.
अरे मी तरी एक मत्स्यक आहे, मत्स्यक, माझं काय खरंय? हिरण्यकश्यपू सारख्यानं कपट केलं, त्याचं खरं नाही झालं, तोही मेला.
कपट साधिले अमरेंद्रे भगी पळ व्यापिले शरीरे, कपट साधिले चंद्र रोगे तोर व्यापिला.
अरे 33 कोटी देवांचा राजा तो राजा इंद्र, त्याला सुद्धा हजार भग पडले. अरे तो चंद्र आहे ना, त्या चंद्राला सुद्धा कलंक लागला. ही कपटाची गती बरी नव्हे.
खाऊन जेवण गरगेने ऐसे मोह मांडिले तर अजून राज्य राज्यात छेदने शक्ती प्राण निमाला.
हा तो सहस्र अर्जुन आहे ना, सहस्र अर्जुन, सहस्र अर्जुन तर किती बलवान होता. त्या सहस्र अर्जुनाची सुद्धा काय काय त्याची गती झाली, विपू विपू झाली सगळी त्याची काया.
येणे रावणे जाण सांडून या राजचिन्ह भीक मागवाला पण सीते कोणान्न देई माते.
आता पहा, हाच माझ्या पाया पडणारा राजा रावण, 33 कोटी देवांना त्यानं काम दिले वेगळे वेगळे वाटून. अहो नव्हे, सर्व या जगतावर तो राज्य करायचं म्हणतोय. तो रावण माझ्या पाया पडायलाय, पण का हे कपट केलं म्हणून त्याची अवस्था ही झालेली आहे.
माता म्हणे देशी भोगू पाय तेशी कपटे मिळविले तुळशी तो पुत्र सैन्यासी मारविले.
पण काय झालं, कशामुळे झालं? इथं बिजरवली कुठं? जिला आई म्हणला तिच्यावर पाप वासना धरली, त्याच्यामुळं पूर्णपणे हे सगळं त्याचं कुल नष्ट झालेलं आहे.
इतरांची काय गती कायसी कपटे नाडीले देवासी ईश्वर सांडून मानसी सोये भिकेसी लागला.
अहो, यांचं तर सोडावा, इतर जीव आहेत इतर, पण जो भगवंत आहे ना, त्या भगवंताची काही कथा झाली. त्यानं सुद्धा कपट केलं, त्याला दुसऱ्याच्या दारामध्ये सेवक होऊन राहावं लागलं.
आपण होऊन या रंकबाईसी मागू लागला भीक, तेने द्वारपाळ केला देख पुराणे असंख्य बोलती.
आज त्यानं कपट केलं म्हणून त्याला सुद्धा भीक मागावं लागली आणि द्वारपाळाची नोकरी करावी लागली.
या लागी कपटाची वार्ता भली नोहे का सर्वत्र कपट करिता कपिनाथा स्वघाता.
आणि याच्यामुळं मला असं वाटतंय, कपट करूच नाही, मनात आणूच नाही. आणि तो कपिनाथ म्हणजे प्रभू रामचंद्राचा भक्त आहे, त्याला तर करूच नाही.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोण कपट करीत सोये प्राण पावत नरक भोगिता निवार.
आणि जो ईश्वराचा राम भक्त आहे ना, त्या राम भक्ताला जर कोणी कपट केलं ना, निश्चित तो वाचणार नाही आणि मेल्याच्या नंतर त्याला नरकवास भोगावा लागेल.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजनाती तत्पर, त्याशी कपट करिता जो नर त्याचे शरीर वाचेना.
हा राम भक्त आहे तो, हनुमंत राम भक्त आहे, निश्चित निश्चिंत एक तो एक फक्त रामाची सेवा करणार आहे, त्याला जर कपट केलं मी वाचणार नाही, असा भरवसा आला त्याला.
ऐसे जाणता मी आपण सोय सांगत असे रावण नर कपटी जे विघ्न करण ते मज मरण ओढावले.
आणि हे मला कळतंय, हा जाणवतंय आणि जाणून करतो बरं का माणूस, जाणून जे केलेलं पापाला प्रायश्चित्त नाही. त्यावेळेस तो म्हणू लागला, पण आता करावं काय? इकडं राजा बोलायलाय, राजाचंही मोडता येत नाही.
सोय सांगत असे राव, पाया पडून रावण अर्ध राज्य म्हणे माली प्राणी राज्य कोणे भोगा.
अहो, राजा रावण राजा अर्ध देतो म्हणतो, राजा अर्ध भावाला दिलं नाही, भावाला लाथा मारून लावलेला आहे, पण ते राज्य मला देतो म्हणतोय. आणि देतोय कसा? पाया पडून, घे रे हे घे बाबा, पण भोगायचं कोणी? त्या हनुमंताकडे गेले तो मला वाचू देणार नाही.
आता न वाचणार ते रावण मारी घाता त्यापाशी हनुमंत होया माते हित काही.
त्या काळनेमीला चिंता पडली महाराज, चिंता, करावं काय, हे करावं का ते करावं, तिकडे गेलं तर तिकडेही मरतंय, इथं नाही म्हणलं तर इथंही मरतंय.
हनुमान साहेब श्री रघुनाथ राम प्रमे दुसरा डुलत हातो त्याच्या येतानी हात कृत कृतार्थ मी झालो.
पण त्याच्यामध्ये काळनेमीला विचार सुचला, हनुमंत जो आहे ना, रात्रंदिवस प्रभूचं भजन करणार आहे, राम भक्त आहे, त्याच्या हातून मेलं तर मी कृतकृत्य होईन.
असे विचारून मनी मन मानले रावण वचनी तुझा आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनी असे ना.
या काळनेमीनं मनामध्ये विचार केला आणि विचार करून तो म्हणू लागलेला आहे, हो महाराज, वा वा वा, तुम्ही सांगता ना, मग तुमचे शब्द कोण मोडील हो? तुम्ही सांगताल ते मान्य आहे मला.
ऐसा कोण आहे थोर उल्लंघून शिके तुझे उत्तर वेगे करून नमस्कार निशाचर उसळा.
तुमच्या शब्दाच्या पुढे जाणारा माणूसच नाही हो, असं म्हणलं आणि दर्शन केलं, लगेच उड्डाण घेतलेलं आहे.
पर्वता पाय मारुती तव पण शीघ्र गेला शीघ्र गती माया केली आणि हाती निघुती तेही निश्चिती परिसा.
आज ज्या वेळेस काळ नेमीला राजा रावण
तुकाराम तांदळे महाराज तेलगाव वाचक.
त्या बोलत असताना
तुकाराम तांदळे महाराज तेलगाव वाचक.
किती वेळेनं हनुमंत गेलेला होता, पण हनुमंत पर्वत ओलांडलेला नव्हता. त्या.